Hello, good morning, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सकाळी जरा लवकर उठले, आत्ता वाजले चार. एवढं लवकर कशाला उठले का, कारण की यांना पुण्याला जायचं, त्यांचं थोडंसं काम आहे, तर त्यासाठीच मी लवकर उठले आणि त्यांना टिफिन बनवायचं आहे मला. तर चला घेते पटकन बनवून, तुमच्यासोबत बोलत बसेल तर टिफिन बनवायचं राहून जाईल. मस्त बटाट्याची चटणी बनवली आहे, आता पोळ्या बनवून घेते. आवरलं यांचं, निघाले आता हे गाडी वगैरे बसते आणि अंधार बघा किती, आज थंडी पण खूप आहे. चलो बाय बाय, निघाले आता. आत्ता शंकर वगैरे झालाय, आता फ्रेश होते. काळू बघा इथं झोपलाय मस्त. हे काळू हाय. पप्पा पण आले संतोषला सोडून. आत्ताची चालू देवपूजा सकाळी सकाळी. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. अगोदर चहा बनवते माझ्यासाठी, मग स्वयंपाक बनवते. तर मला आज बनवायचे दोडकं आणि बघू पोळ्या बनवू, थोड्याशा पोळ्या पण मग राहिलेल्या दोन तीन, नाहीतर मग बाजरीच्या भाकरी बनवत. दोडकं बनवायचं होतं, मग दोडकं कट करून घेतलं, पण नंतर माझा प्लॅन चेंज झाला, कारण की मगाशी यांना मी बटाट्याची चटणी बनवून दिली होती आणि मेथीची भाजी, तर ते दोन्ही पण थोडं थोडं बाकी. तर मग म्हटलं भाजी काही नाही बनवत, याचं होईल दुपारी बघू दुसरं काहीतरी बनवते, उगाच भाजी बनवायची आणि ती वाया जायची. मग आता हे दोडक्याची भाजी मी रात्री बनवते. तर मी बनवते इथं बाजरीच्या भाकरी. हे बघा मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे. तर मग त्यांना टिफिन बनवून दिलेला होता, तर मग त्यातल्या पण एक दोन पोळ्या बाकी होत्या, मग म्हटलं चला शॉर्टकट बाजरीच्या भाकरीच बनवू, म्हणून मी आज सकाळी बाजरीच्या भाकरी बनवले. तर भाकरी पण झालंय बनवून, आता ही लास्ट वाली एवढी भाजली की मग झाल्या. मस्त किचन वगैरे क्लीन करून झालंय आणि स्वयंपाक पण झालाय. आता मला कपडे धुवायला जायचंय, चला कपडे धुवून घेते अगोदर. आणि मम्मी त्या पण मम्मी गेल्या दूध आणायला आणि टी व्हीवरती चालू आहे मस्त भागवत कथा. आत्ताच कपडे धुवून झाले आणि कपडे धुतल्यानंतर खूप थंडी वाजत होती. आमच्या इथं ना ती बाहेर सिमेंटची टाकी, तर त्या टाकीमध्ये पाणी खूप गार पडतं थंडीमुळं, तिला वरून झाकण वगैरे नाही ना त्याच्यामुळं, तर मग खूप गार पाणी होतं, थंडी वाजायला लागली. म्हटलं आधी स्वेटर घालते मग जेवण करू. चला मम्मी त्या बसल्या जेवण करायला, एकदा जेवण करून घेऊ. मम्मी त्याने सुरायला मुगाची डाळ. आता ही काळी परत कुटायची का हिरवी?
तुम्ही म्हणले होते ना येवलेहून काढून आणायचे.
म्हणजे होते पण आता कुठली?
मी आले इथं एक पेरू तोडायला, कारण की मला पेरू खायची इच्छा झाली. मस्त पेरू कापले आणि त्याच्यात मीठ टाकले. आता आम्हाला खायचे हे. डाळ तेच पिवळी पिवळी दिसू राहिली, सोन्यासारखी <laughs> पिवळी पिवळी. आज ना खूप बोर झाले, हे घरी नाही आहे तर असं इकडून तिकडून आल्यावर डोकं लावायला बरं राहतं, पण ते पण गेले पुण्याला कारण की त्यांचं काम होतं थोडंसं. चला आता मी थोडासा आराम करते. बाहेर धुणं सुकलंय तर ते धुणं काढून आणते आणि मग आराम करते. तर चला चार वाजले, शनकूर वगैरे करून घेते आणि मस्त सर्वांसाठी चहा बनवते. आणि मी इकडं आले कारण की मला इथं जो काही म्हणजे आम्ही आमच्या घराला कलर दिला ना, तर त्याचे डब्बे, तर त्या डब्यांना कलर द्यायचा आणि ते डब्बे इथं ठेवलेले, तर ते डब्बे तिकडे घेऊन जायचे आणि त्यांना कलर द्यायचा, कारण की यांना त्याच्यामध्ये झाडं लावायचे. शनकूर तर झालं आहे करून आणि हे गोकर्णाचे फुलं पण चांगले वाळले. आता हे मी स्टोअर करून ठेवते, तर ह्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवते. सहा हजार रुपये किलो हे फुलं. मला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला बनवायचं आहे आज खिचडी भात, मसाले भात, पिठलं आणि बाजरीच्या भाकरी. तर चला घेते पटकन बनवून. अगोदर मसाले भात बनवते, त्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळं तयार करून घेते, नंतर भात टाकते. तर आम्ही आज बनवतोय खिचडी भात, तर त्यासाठी इथं मस्त मसाला टाकलाय, कांदा, बटाटा, टमाटो. मम्मी म्हणल्या मी बनवते भात, म्हणजे कट वगैरे करून ठेवलं होतं, त्या फोडणी देणार आहे. तर चला तोपर्यंत मी चहा बनवते सगळ्यांसाठी.
चला चहा पण झालाय आणि सगळ्यांना दिलाय, मी पण पिऊन घेते.
ओके,
परत बाकीचा राहिलेला स्वयंपाक बनवायचा.
मस्त मसाले भात रेडी झालाय. आता टेस्ट केल्यावरच कळेल कसा झालाय. मसाले भात तर झालाय बनवून, आता बनवायचे मला बाजरीच्या भाकरी. चला भाकरी बनवून घेते.
भाकरी तर झालाय बनवून, आता मला बनवायचं पिठलं. तर पिठल्यासाठी मिरच्या मिरच्या जिरे लसूण कढीपत्ता अगोदरच कट करून घेतलाय. आता पिठलं टाकते. मस्त पिठलं रेडी झालंय. तर मम्मी त्यांना बघते किती टाईम आहे, कारण की त्या टी व्ही बघताय. काय हो एकट्याच टी व्ही पाहू राहिल्या? <laughs> काय झोप लागली काय?
झोप काय लागते?
मग
पाहते मालिका शायडी.
शायडी का बरं?
कोणी बदलून देईना मग ठेवलं तेच.
तुम्ही कोणाला म्हणले बदलून दे?
आता तूच भाकरी करते, आता देव देव करते, मग कोणाला सांगायचं?
असं झालं का?
दे ना बदलून ते.
मी तेच विचार करत होते, मला आत्या आणि तुम्ही हे काय पाहू राहिले हिंदी नेमके, का बरं झोपल्या?
झोपले मग आता काय करते, कमरेला कळ लागली.
कंबर दुखू राहिलं. Okay okay okay.
हम्म. Okay okay. Sweater नाही घातलं?
ते शिटर लय जड आहे,
गरम होतं पण दे ना.
दोन किलो वजन असेल त्याचं.
एवढं जड आहे.
ते स्वेटर घातलं का मी पाडतो कधी, लय जड आहे ते.
आता कसं करावं दुसरं ते शालूला कोण नेलं ते दिलं.
हेच आहे ना ते, हेच आहे ना ते मी घातलं आहे ना ते पण आहे.
ते तो वाला पातळ होत.
पण म्हणलं आता हे आहे मग हे घातलं, एवढं आवडीनं गरम पण एवढं आवडीनं गेलो होतं, मग काय ते तसं राहून द्यायचं का?
गरम आहे ना मग. कधी गेली ती?
ते आपण घेईल मला, मला आवडलं होतं, मग आपा तिकडे जाऊन घेऊन आली.
कुठं जाऊ?
तर माणसं तिकडं गावात राहत होते ना त्यांच्याकडून.
ती पहिले स्वेटर भारी होती बरं ती.
कोणतं?
येस ना मग गावावर घेतलेली.
हा हे मस्त आहे ना, मला तर लय आवडतं, पण ते आहे ना जड आहे थोडंसं, त्याला
जड उचलायला मग थोडं जाग लागत, जड लागत, जड लागत.
पाठ दुखते त्यांना डायरेक्ट, पाठ दुखते म्हणून काढ, पाठ दुखते.
का एवढं जड आहे?
एक किलो वजन असेल त्याचं. हे बा
हम्म, जड आहे ते.
जड आहे, जसं बोजा पडल्यावानी होतं अंगावर.
हम्म.
एक मिनिट देते बदलून. जेवण घ्यान करून,
हो.
गरम गरम येतं, परत गार झाले हो चांगलं नाही लागणार. आमचा डॉन पाकूड बसतो डायरेक्ट एंट्री बशीस, कोणी मधीच यायचं नाही का रे? ओय काळू, एवढा डेंजर कसा रे तू, एवढा बुड्ढा झाला तरी. आ काय तुझी शायनिंग, काय तू बाबा, तू तर लय डेंजर.
तरस आला. असं काय पाहतो रे, मी घाबरते ना. आज आम्ही टी व्ही पुढे जेवण करतोय. मम्मीला त्यांना इकडे जेवायची इच्छा झाली, कारण की आज ही मालिका चालू होती. पप्पा नाही आले का?
अरे दिला आवाज कोणाला घ्या, तिला घ्या तुम्हाला.
थांबा मी आता एवढं घ्या हो.
काय ग
हम्म, जरा त्यांना बोलवते ना.
बोली तिकडं
पप्पा पप्पा जरा दमले. अह जेवायला. भात फॅन करू बंद? फॅन बंद केल्यावर जोडतील.
त्या आता आपण धरला का थोडा लांब न्यायचा बिबट्या.
बिबट्या बिबट्या दोनशे अडीचशे बिबटे सोडले म्हणजे
आता ते दुरू
शंभर.
तिथं.
अहो ते काय करता, इडून जर सोडले का पाच पंचवीस किलोमीटर जाऊन सोडून द्यायचे.
आणि ते म्हणे हे रो वन खात्यातले लोक आणले का ते म्हणे
पोलीस इकडून आले का तिकडे नेऊन सोडायचे.
तो परत इथंच येतो.
पाच पाच मेल्याशिवाय आम्हाला काही करता नाही येत म्हणते त्यांना. मग ते माणसं म्हणे आम्ही पाचशे जण उभं राहतो त्याला खायला येतो.
हा
बरोबर आहे ना मग तुमच्या ना.
जर माणसंच मरून राहिले म्हणे तर काय करायचं.
नाही, आता परवानगी घेतली ना त्यांनी, सारखी लोक शेतकरी घेतली ना परवानगी.
एवढे हे आता एवढे शे दीडशे दोन तीनशे बिबटे.
बिबटीला तयार झाले लय बिबटे. ते ते काय करते सोडले का आता आपले
कोणी नाही आलं ते तिकडं आलं नाही ना लोक
बिबट्या आलाय, त्याची
ऐक ना.
तिकडं.
चर्चा चालू आहे.
नाही नाही, आप आपलं काय केलं इथून आपल्याला धरला, ते काय म्हणे इगतपुरीला न्यायचा.
हा हा
अहो तो जवळ सोडा इकडे मागं सोडून दिला.
हा मग
आपली झाला तो बिबट्याच होता का?
मग
मग ते म्हणे ना नाण्याचा दोस्त आहे म्हणे बिबट्या. मी हसत होती तिला तर.
ते आज बी बिबट्याला लोकांना देण्याचं तसा बिबट्या पाहिला. आता लोक पाहत्या, पण त्यावेळेस पहिला बिबट्या पाहायला नव्हता.
आता कायच काय आम्हाला काय भेव वाटत नव्हतं.
बिबट्या डेंजर राहतो.
आणि मी मावशीला आंघोळ करता करता उठवलं त्याला पा दाखवलं.
बिबट्या ना, बिबट्या वाघ नाही झाडावर चढत, बिबट्या झाडावर पण चढतो शेळी पाहिजे. अहो जवळ जवळ फटकेच ते घेऊन जाते.
पटा आणला तर खाली वाकली
लय चमम बसल्या त्या.
ठेवले आता.
आधी लय ट्याव ट्याव बोलत होती.
अहो किती बारीक असून झाड वर्दी ती वर्दी काय ते वर्दी पावरच येतो त्या माणसाला तिकडं.
बरोबर आहे.
भारतीला बोलली ना,
हा
हा
भारतीची मर्यादा ओलांडली ना तिनं.
नाही नाही भारतीला बोलली म्हणे तिची लायकी नसताना ती इनफिल्टर झाली म्हणून ती बाहेर आली.
डायरेक्ट लायकी काढली तिची त्याच्यामुळं.
हा हा चालू फोन चालू आला.